सुंदर प्रिंट आहे, बघू शकता, मस्तच आहे प्रिंट.
पटोला प्रिंट, इगत प्रिंट दोन नाव आहे.
पटोला. अच्छा, पटोला प्रिंट आहे, बघू शकता किती सुंदर कुर्ती आहे. आणि हँडला अशी डिझाईन येईल, लेस वाली आहे, वी नेक येईल, ब्लॅक अँड व्हाईट असं कॉम्बिनेशन असेल. तुला बघू शकता असं काचवर्क येईल, वी नेक येणार आहे. वाव, खूप सुंदर प्रिंट आहे, बघू शकता. ऑफिस वेअरसाठी किंवा डेली यूजसाठी तुम्हाला अशा कुर्त्या घ्यायच्या असतील तर तुम्ही, ही सुद्धा छान आहे कुर्ती, बघू शकता.
साईज पण मोठी आहे आणि व्यवस्थित बसणारी साईज आहे.
अच्छा, वाव, किती सुंदर आहे, बघू शकता.
साईज. प्रिंट सगळे छान आहे ना, नवीन नवीन प्रिंट आहे ना.
नेकला असं तुम्ही बघा, ते हँडवर्क पूर्ण केलेलं आहे. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्यासाठी लागणाऱ्या प्युअर कॉटनच्या कुर्तीचं कलेक्शन पाहणार आहोत. तुम्हाला जर ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी प्युअर कॉटनमध्ये कुर्ती हवे असतील तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. खूप छान असा व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
दादर वेस्टला आल्यानंतर नक्षत्र मॉलकडून सिग्नल क्रॉस करून सरळ यायचं आहे. हा रानडे रोड आहे. सरळ आल्यानंतर राईट हँड साईडला सर्वोदय सुपर मार्केट आहे. त्याच्या थोडं पुढे आल्यानंतर MM पेडणेकर ज्वेलर्स आहे. त्याच्या अपोजिट साईडला वंशिका कलेक्शन आहे.
अब हा कॉटनमध्ये.
कॉटनमध्ये कुर्ती बघू शकता, प्युअर कॉटन कपडा येईल. खूप छान अशी प्रिंट आहे.
साईडला पॉकेट पण येणार.
अच्छा, साईडला पॉकेट पण येईल आणि हँडला अशी डिझाईन येईल. नेकला सुद्धा आहे डिझाईन, मस्तच आहे. काय रेंजमध्ये आहे ही?
ही 600 रुपयाच्या रेंजमध्ये.
600 रुपयाच्या रेंजमध्ये. आणि ह्याच्यामध्ये सायझेस?
एल पासून ते XXL पर्यंत.
एल पासून XXL पर्यंत ह्याच्यामध्ये sizes मिळतील.
3XL 4XL घेतले तर 100 रुपये एक्स्ट्रा आहे.
अच्छा, 3XL 4XL घेतले तर 100 रुपये एक्स्ट्रा लागेल.
हा, मोठी ही मोठी साईज असते.
ऑफिस वेअर किंवा डेली यूजसाठी वापरण्यासाठी खूप छान अशी कपडा क्वालिटी असणार आहे.
ही कॉलर वाली आहे.
अच्छा, कॉलर नेक मध्ये आहे.
याला पण साईडला पॉकेट येणार.
अच्छा, ह्याला सुद्धा साईडला असं पॉकेट येईल.
ए लाईन
ए लाईनची कुर्ती आहे.
प्रिन्स तली म्हणतात. Prince cut.
अच्छा
कट पण येणार साईडला.
अच्छा, साईडला कट सुद्धा येईल.
त्याच्यामध्ये 4 कलर येतील वेगवेगळे.
त्याच्यामध्ये 4 कलर्स मिळतील. आणि काय रेंज आहे ह्याची?
हे 600 रुपये.
ही पण 600 रुपये. खूप सुंदर आहे kurti.
3XL 4XL 700 रुपये.
अच्छा, 3XL आणि 4XL 700 रुपये मध्ये येईल त्याच्यामध्ये.
लेसवाली आहे, नवीन डिझाईन आले, प्रिंट नवीन आहे.
अच्छा, बघू शकता नवीन पॅटर्न मध्ये लेस वाली आहे, वी नेक येईल आणि हँडला पण असेल, हाताला पण असेल येईल लेस.
हाताला पण.
ज्युपिटर लेसची एक कुर्ती आहे.
मस्त आहे, प्युअर कॉटन कपडा येईल. ही पण 600लाच आहे,
ही पण 600 रुपये, सेम प्राइस आहे.
सेम प्राइस मध्ये असणार आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रिंट्स Available आहेत.
चार कलर येतील, वेगवेगळे डिझाईन येतील.
अच्छा, वेगवेगळ्या डिझाईन्स येतील ह्याच्यामध्ये.
आणि या लेस मध्ये हे नवीन प्रिंट,
वाव, ही सुद्धा खूप सुंदर आहे कुर्ती, बघू शकतात. मस्त अशी प्रिंट आहे, लेसवालीच आहे ही कुर्ती. 600 रुपयाच्याच रेंज मध्ये आहे ना, 600 रुपयामध्येच आहे.
हाताला सुद्धा लेस येणार आहे.
आणि हाताला पण अशी लेस येईल, बघू शकतात. मस्तच आहे.
त्यामध्ये असे वेगवेगळे प्रिंट येतील.
त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रिंट येतील, बघू शकतात. ही सुद्धा खूप सुंदर आहे प्रिंट, ही सुद्धा छान आहे प्रिंट.
ही पण एक छान प्रिंट आहे. कॉटन आता गरमीच्या हिशोबाने कॉटन माल जास्त येणार.
वा, मस्तच. ब्लॅक अँड व्हाईट असं कॉम्बिनेशन असेल. आणि समर सीझन साठी तुम्हाला असे छान छान कुर्ती घ्यायची असतील तर तुम्ही नक्कीच असे परचेस करू शकतात. कपडा क्वालिटी छान अशी असणार, प्युअर कॉटन कपडा आहे, फक्त 600 रुपयामध्ये येईल.
हा पण कलर आहे.
हा ग्रीन कलर पण तुम्ही बघू शकता, त्याच डिझाईन मध्ये वेगळा कलर आहे.
600 रुपये ही डिझाईन आहे.
600 रुपयाच्या रेंज मध्ये प्लेन मध्ये आहे, बघू शकता. ते छान कलर आहे, मिक्स कॉटन मध्ये आहे.
हे मिक्स कॉटन, हे व्हर्टिकल कापड म्हणतात त्याला.
अच्छा, नेकला बघू शकता असं काचवर येईल, वी नेक येणार आहे. छान सुंदर अशी प्रिंट आहे, मस्तच आहे. त्याची रेंज काय?
600 रुपये.
600 रुपयाच्याच रेंज मध्ये. आणि ह्याच्यामध्ये
एल पासून डबल एक्सेल, एल पासून डबल एक्सेल.
एल पासून डबल एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील. खूप सुंदर आहे कुर्ती.
आणि मोठी साईज पण मिळेल यामध्ये, 3XL, 4XL.
अच्छा, 3XL 4XL पण आहे, त्याचे 700 रुपये ना.
हा, ते 700 रुपये, 100 रुपये एक प्रिंट आहे.
त्याच्यामध्ये हे बघ, मस्तच प्रिंट आहे. वाव, खूप सुंदर प्रिंट आहे, बघू शकता. मस्तच आहे प्रिंट.
600 डिझाईन मध्ये
अच्छा, ह्याच्यामध्ये प्रत्येक डिझाईन मध्ये दोन दोन रंग येतील,
येईल.
बघू शकता.
ही प्रिंट आहे.
ही सुद्धा सुंदर एक प्रिंट आहे. अशा वेगवेगळ्या प्रिंट तुम्हाला इथे मिळतील, छान छान. ही सुद्धा एक प्रिंट आहे.
त्यामध्ये आणखी एक ही एक प्रिंट आहे.
खूप सारे ह्या कुर्तीमध्ये प्रिंट ऑप्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतील. ही एक छान आहे.
आता ट्रेंड आहे ना वी गळ्याचा, म्हणून ते बनवतं.
अच्छा, वी नेकचा हल्ली खूप ट्रेंडिंग असं वी नेक आहे, त्यामुळे भरपूर साऱ्या कुर्तीज तुम्हाला वी नेक मध्ये पाहायला मिळतील. ही सुद्धा ब्ल्यू मध्ये खूप सुंदर आहे, बघू शकता, छान आहे.
इंडिगो प्रिंट,
इंडिगो प्रिंट मध्ये आहे कॉलर नेकची कुर्ती, बघू शकता. छान अशी सुंदर प्रिंट येईल, प्युअर कॉटन कपडा येईल आणि फक्त 500 रुपयाच्या रेंज मध्ये तुम्हाला ही कुर्ती मिळेल.
प्युअर कॉटन कापड. याला इथे साईडला पॉकेट पण येणार प्युअर कॉटन मध्ये.
अच्छा, साईडला पॉकेट पण येईल, सुद्धा छान आहे, प्युअर कॉटन कपड्यामध्ये येईल.
मस्तच प्रिंट आहे, छान आहे. आणि काय रेंज आहे याची?
600 रुपये.
600 रुपयामध्ये.
त्याच रेंज
आणि कपडा क्वालिटी छान अशी असणार आहे, एकदम प्युअर कॉटन कपडा मिळणार आहे. असं गरमीच्या दिवसात घालण्यासाठी कम्फर्टेबल असा कपडा असणार आहे. ऑफिस वेअरसाठी किंवा डेली यूजसाठी तुम्हाला अशा कुर्त्या घ्यायच्या असतील तर तुम्ही नक्कीच अशा छान.
रेंज आहे 600 रुपयाला अम्ब्रेला घेरवाले, फुल साईज मध्ये पण आहे.
600 रुपयामध्ये आहे, बघू शकता. फुल साईज येईल, अम्ब्रेला कुर्ती आहे ही.
इंडिगो प्रिंटच म्हणतात त्याला पण, पण कलर मध्ये असते. ब्ल्यू कलर आणि मरून कलर, दोन कलर.
आणि छान आहे. 500 रुपयामध्ये अशी तुम्हाला अम्ब्रेला मध्ये कुर्ती हवी असेल ती सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. प्युअर कॉटन मध्ये कुर्ती आहे, ती सुद्धा छान आहे कुर्ती, बघू शकता. मस्तच आहे, वेगळी अशी प्रिंट आहे. आणि काय रेंज मध्ये आहे?
600 रुपये.
600 रुपयाच्याच रेंज मध्ये येईल कुर्ती ही. खूप सुंदर आहे कुर्ती, बघू शकता.
टॉप सेट आहे,
कुर्ता सेट,
कुर्ती सेट.
अच्छा, असं तसंच ह्यांच्याकडे कुर्ती सेट सुद्धा आहेत. खूप छान आहे, बघू शकतात. नेकला असं वर्क येणार आहे, हँडवर्क येईल. खूप सुंदर अशी प्रिंट आहे कुर्तीची.
आणि पॅन्ट साईज पण मोठी आणि व्यवस्थित बसणारी साईज आहे. बे साईज.
ही पॅन्ट येईल, पॅन्टला इलेस्टिक येईल.
पॅन्टला पूर्ण इलॅस्टिक आहे ना.
काय रेंज आहे याची?
800 रुपये.
800 रुपयामध्ये. आणि याच्यामध्ये सायझेस
800 रुपयामध्ये पूर्ण. सायझेस एल पासून ते 4XL पर्यंत.
एल पासून 4XL पर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस मिळतील.
4XL. यामध्ये एक याचे असे कॉन्ट्रास्ट पॅन्ट,
मला वेगवेगळे असे डिझाईन्स मिळतील. वाव, हे सुद्धा छान आहे, बघू शकतात. मस्तच आहे.
हा मरून कलर.
हा एक आहे पिंक मध्ये, बघू शकतात. छान अशी आहेत कुर्ती सेट. सुंदर असं कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हे कुर्ती सेट मिळणार आहे.
प्रत्येकाची एम्ब्रॉयडरी वेगवेगळी येणार
वेगवेगळी एम्ब्रॉयडरी येणार.
कॉन्ट्रास्ट कलर मध्ये.
हा देखील छान आहे, कॉन्ट्रास्ट कलर येईल ग्रीन मध्ये, बघू शकतात. मस्तच आहे.
म्हणजे हा पण एक कलर आहे.
असे तुम्हाला कुर्ती सेट हवे असतील तर नक्कीच तुम्ही परचेस करू शकता. ऑफिस वेअरसाठी किंवा कुठल्या फंक्शनसाठी तुम्हाला असे हवे असतील तर तुम्ही हे घेऊ शकता. फक्त 800 रुपयाच्या रेंजमध्ये आहेत. वाव, किती सुंदर आहे, बघू शकतात.
प्रिंट सगळे छान येणार, नवीन नवीन प्रिंट येणार.
नेकला असं तुम्ही बघा, ते हँडवर्क पूर्ण केलेलं आहे आणि प्रिंट सुद्धा खूप छान आहे, मस्तच आहे प्रिंट. ही त्याची पॅन्ट येईल.
पॅन्टची पण साईज मोठीच्या मोठी असणार आहे आणि त्यामुळे बसायला उठायला काही प्रॉब्लेम नाही होणार आहे.
हे पण आहे.
मस्तच आहे, छान आहे. 800 रुपयाच्याच रेंजमध्ये तुम्हाला मिळेल.
कॉटनमध्ये नवीन.
ही पण कॉटनमध्ये बघू शकता, अशी लेस येणार आहे त्याला नेकला वगैरे. मस्तच प्रिंट आहे. 600 रुपयाच्या रेंजमध्ये इतके छान छान प्रिंटमध्ये तुम्हाला इतके सुंदर सुंदर कुर्ती मिळतील इथे.
हे आणखीन आहेत.
ही सुद्धा सुंदर प्रिंट आहे, बघू शकता, मस्तच आहे प्रिंट. खूप सुंदर अशी फ्लॉवरची प्रिंट येणार आहे. 600 रुपयामध्ये इतके छान छान कुर्तीचे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसंच तुम्हाला फेस्टिवलसाठी कुर्ती हवे असतील त्या सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा खूप सारी व्हेरायटी तुम्हाला इथे मिळेल फेस्टिवल कुर्तीमध्ये. अगेन ही प्रिंट सुद्धा खूप सुंदर आहे, बघू शकता. ह्याला सुद्धा अशी लेस लावलेली आहे. असं छान छान असं कुर्तीचं कलेक्शन तुम्हाला उन्हाळ्यासाठी, समर सीझनसाठी कुर्तीज हवे असतील, कुर्ती सेट हवे असतील तर नक्कीच तुम्ही ह्या स्टॉल शॉपला व्हिजिट करा. बघू शकता इथे लावलेले आहेत कुर्ती, छान छान प्रिंट तुम्हाला इथे पाहायला मिळतील कुर्तीजमध्ये. या टाईपमध्ये ही देखील छान आहे प्रिंट.
पटोला प्रिंट, इगत प्रिंट, दोन नाव आहे.
पटोला, अच्छा पटोला प्रिंट आहे, बघू शकता किती सुंदर कुर्ती आहे, मस्तच आहे. ती पण 600लाच आहे.
600 रुपये.
600च्याच रेंजमध्ये ही कुर्ती येईल.
4 कलर येतात त्यामध्ये.
ह्याच्यामध्ये 4 रंग येतील. एल पासून XXL, 3 4XL पर्यंत सायझेस मिळतील. मस्तच आहे प्रिंट. उन्हाळ्यासाठी तुम्हाला छान छान असे कुर्ती खरेदी करायची असतील तर तुम्ही नक्कीच या शॉपला व्हिजिट करा.
कधी बंद नाही ठेवत ना? नाही.
कुर्ती पॅन्ट सेटमध्ये खूप सारे व्हेरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळतील.